माझा पहिला व्हिडिओ आहे सर, थोडा सपोर्ट करणार आहे, पूर्ण शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जास्तीत जास्त सपोर्ट करा भावा.
होऊन जाऊ दे, ठीक आहे.
आणि हा एक दोन्हीपैकी कोणतं बेस्ट आहे ते आपण बघूया.
वन स्कूप ऑफ वे प्रोटीन जर घेतलं आपण तर one scoop of whey protein मध्ये
वे प्रोटीनमध्ये आपल्याला हा 33 ग्रॅमचा एक स्कूप आहे, ठीक आहे. त्यात आपल्याला कमीत कमी एक 26 ते 27 ग्रॅम प्रोटीन मिळतं. आणि बघायला गेलं तर calories with only water, okay, with only water 133च्या आसपास काहीतरी कॅलरीज मिळतात त्यातून. आणि बाकी काही नाही, जर मिल्कमधून घेतला तर थोडे कॅलरीज वाढून मिळतील यातनं. आणि जर अप्रॉक्स वन स्कूपची जर तुम्ही प्राइस बघायला गेला तर 70 रुपयाच्या आसपास तुम्हाला पडेलच वन स्कूप, ओके. पण तुम्हाला त्यातून 27 ग्राम प्रोटीन मिळतं. सो हे झालं आपल्या प्रोटीनचं. आणि जर एक एग जर बघितला तर माझ्या प्रोटीन इंटेकमध्ये सगळ्यात बेस्ट ऑप्शन मी एग म्हणून वापरतोय, कारण वन एग आता कमीत कमी 6 ते 7 रुपयाला झालेला आहे. एक बॉइल्ड एग मध्ये तुम्हाला कमीत कमी 6 ग्रॅम प्रोटीन मिळतंय, ठीक आहे. आणि 60 ते 70 कॅलरीज मिळतात बॉइल्ड एग मध्ये वन. आणि जर तुम्ही येलो काढला तर कॅलरीज कमी मिळतात. सो 7 रुपयाच्या मानाने तुम्ही जर प्रोटीन इंटेक ह्याच्या एवढं करायला गेला तर तुम्हाला कमीत कमी एक 5 अंडी बास होतील. तर माझं रिकमेंड आहे की whey protein is best, always best आहे ते, कारण तुम्हाला वन स्कूप मधून खूप काही न्यूट्रिशन मिळतात. तसंच एग पण आहे, बेस्टच आहे. आधीच्या काळात तरी माहिती तुम्हाला अंड्याचा काय फायदा आहे, त्यामुळं मी तर सजेस्ट करेन की एगच खावा, स्वस्तात पण भेटतं आणि 7 रुपयाला म्हणजे काही जास्त कॉस्ट नाहीये. तुम्ही कमीत कमी 35 रुपयाला तुम्ही डेलीचे 5 एग तरी खाऊ शकता जर 25 ग्रॅम प्रोटीन करायचं असेल तर, ठीक आहे. त्यामुळे मी सजेस्ट एग is best, पण हे पण कायम बेस्ट आहे, ठीक आहे. मी हे पण यूज करतो, हे पण यूज करतो, पण मी तुम्हाला एक ऑप्शन सांगितलं की दोन्हीपैकी कोणतं चांगलं आहे. एग is always best असणार आहे, कारण ह्याच्याशी आपण कुठलंच कम्पॅरिझन, जर रेट वाढले तर आपण कम्पॅरिझन नाही करू शकत, पण आता रेट कमी आहेत, म्हणजे 7 रुपये म्हणजे एवढे पण नाही आहे जास्त. सो बेस्ट आहे. आणि लाईक अँड सबस्क्राईब करा प्लीज.